नमस्कार मित्रांनो, कसे असा असतं तुमचं स्वागत असा malvan यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो, आज मी इलय नदीत आणि आजची व्हिडिओ होतेली या शिल्काची मासेमारी. म्हणजे आम्ही 4 शिल्का आणला आणि 4 जण शिल्का घेतल्या ना, तर आम्ही शिल्काचे मळये मासे मारताला. मळये मासे आणि काडी भेटली तर काडी. आम्ही आता मळये मासे स्वतः इला असाव आमच्या नदीत. आता वाजले असत रात्रीचे 10. तर ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ.
जा त्याच्यामुळे
चला व्हिडिओ स्टार्ट करूया. जरा ह्या दाखव, शिलूक दाखव कसा असता. मित्रांनो, या शिलूक बघून घ्यावा. या बघा,
या होममेड
या घराकडे केलेला हा शिलूक. अशी आम्ही 3 शिल्का आणला, 3 नाही 4,
म्हणजे घराकडला बनवलेला एकच हा आणि विकतची तीन.
अशी आम्ही 4 शिल्का आणला आणि 1 1 2 3 4 आम्ही 6 जण इला असाव. बघूया कितीसो मासो गावता तो. हो बघा मित्रांनो, गौरव हे बघा, पहिलोच काय खयचो रे हो, पहिलोच मळयो मारलाय शिल्कान.
मळ्यो तो पिशेत घालून टाकचं.
थांबा जरा, पिशवीत घालतोय. हा 10-12 मळे झाले असत, साईज मस्त असा. हे बघा, 1 2 3 आणि पाठीमागे दोघे जण, 4-5 जण आम्ही इला असाव. तर बघूया किती गावतात ते. बघा गौरव स्वतः, पाणी पण लय खोला आणि चांदणा पण आहे मस्त बऱ्यापैकी, त्यामुळे जरा प्रॉब्लेम होता. तरी बघूया कसे गावतात ते मासे.
साईज साईज
मित्रांनो साईज भेटली, साईज हा खाण्या एवढी साईज हा मित्रांनो. बघा एक नंबर टाकल्या तर बाबा.
ह्याच्यापेक्षा ना तीन तीन पटीन मग हे भेटतो.
गेले खय राहुल घेऊन गेले का मारू? होतो होतो तो मित्रांनो लाईव्ह मध्ये बघा, लाईव्ह मध्ये. अरे पाल पाल पुढे होतो बघ, दे धनको दिलं, भेटलो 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 मित्रांनो, लाईव्ह मध्ये इलेलो आहो बघा. दणकट आहे पण हा, हाय दिसत मोठा पाणी आत.
आणि मोठा अरे मनान दिसतो.
होतो होतो होतो
गांड फाटली.
होतो होतो, लपलो लपलो तो, थंयचा थंयचा ह्या दगडाखाली या या.
हा दुसरो गावलो.
हो बघा साईज मित्रांनो, साईज दे दे.
चल चल बहिणाऱ्या भावा खातो गाई ऐकायचा तो तुका.
हाय बघ साईज होती महिनेवारी. हा मार मार, लाईव्ह मध्ये, लाईव्ह मध्ये मित्र. अरे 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 तो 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 पुढे अरे आले जाऊ. तो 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 मित्रांनो पाण्याबरोबर खाली जात होता आमका. तो एक दिसलो, तो पुढे गेला चालता.
ते चप्पल गेला, शिलोक गेला.
हे मेले.
अरे शिलोक
या बघ, या बघ, या बघ, या बघ.
हा गेलो जो मागे गेला भाऊ.
अरे मित्रांनो, व्हावक जाव होता, व्हावान जाव होता. हो हो गेलो. होय, पॅनिली माझी मेले. थैल्याक बघ, थैलो असतो पुढेच.
सगळं खंय ताकदीचो आहे.
होय, सो व्हावता बघा गौरव मित्रांनो. अरे ताट पाणी एकदम टाट.
मित्रांनो, सावलाव ना तो डायरेक्ट
अरे बाबा, हो खंय व्हावलंय मेले. क्रॉस चालला तर नाही हो का गेलो.
तो रावता.
नाही, एवढे लांब नाही जाऊचो मेले. मित्रांनो, हे बघा, खूप वेळान भेटलेलो असा, खूप वेळान.
त्याच्या पाटणा खय खय इलोय.
अरे बाबा, चला.
नाही ना, त्या शिलूक हा ना.
भेटलो खूप. हे थांब.
काढू.
मित्रांनो, गौऱ्याक अजून एक भेटलेलो असा. त्या पाण्यानं व्हावाक होता खाली खाली. हो बघा, रामगडी काय हो, तो कामगडी या.
<laughs> काम भारी वालो हा.
हो बघा,
घे घे घे, चल पिशवीत घे पडात.
एक नंबर. पडात कसो मेले.
पडलो काय रे?
ना, दाखवते किती भेटलेत ते.
गोव्याला आणून मी लय मेहनत केली. रप्पा रप नुसतं पाण्याचा पुढे पुढे.
हो का,
चप्पल वरा घालून येऊक नाही रे.
भेटले वाटतं भरपूर. जाऊया पुढे.
कसला चप्पल घातलं असेल सांग?
कसला
फ्लिप लॉट.
मा चप्पल बरा. अरे बाबा, वाहता बघा कसं वाहता बघा.
अरे मेलं पाणी उभं राहिला होत नाही.
छातीवर पाणी हा व्हावा होता एकदम झोता होय, त्यामुळे ना मागे मागे जाऊ होता, भारी व्हावा होता. तरी पण त्यातल्या त्यात मासे मारता हो. ती तकडे एक बॅटरी हा. तर मित्रांनो, आम्ही जसे येऊ, आमची गाडी पुलार येऊ आणि अकडना हयले वाडीतले सिलुका घेऊन घराक जायत होते. तरी पण म्हटलं इला होते, आता बघूया ट्राय करूया गावतात की नाही ते. तरी 10-12 गावले असत बारके बारके. आणि गौरवाकडे मारता तुमका दाखवतोय व्हिडिओ ते बघा. दादलो खुपसा होता आताकडे सरसर. ह्यो गौरव असा
शिकलो. मोठी साईज.
साईज हा.
साईज.
मित्रांनो, खूप वर्षान भेटलो हो बघा आता. रामगडी आहे काय मुळे,
होय रे होय.
रामगडी मळयो म्हणता बाबा काय आपल्याक काय माहित नाही.
आमच्या म्हणजे ना मोठे मळे ना रामगडी मळी
मोठो मळयो म्हणजे रामगडी मळयो, ह्या काय तर नवीन ऐकलोय आज.
म्हणजे ते कसे माहिती रामगडातले येतात रे.
रामगडात नाही तर हा, ते रामगडच्या नदीत कडे येतो, शिवडावच्या नदी.
हा.
<laughs> चल, जसे जसे गावतो तसे व्हिडिओ चालू करतोय, तुम्ही बघून कंटाळशा.
अरे माका काहीतरी भेटला युनिक.
काय भेटला
हा दिसो ना. अरे रे, माका वाटलं खूप वाघ आहे काय, दगडाच्या वर शेल होतो तो.
मित्रांनो? त्यांका मगाचो गमलेलो असा. पाणी बघ किती खोल आहे बघा, त्या छातीवर पाणी येऊ केला. पण बहिणीवर व्हावा होता. मार मार मार, कसं मागे जाता बघा पाणी आणि लोटा बरोबर. मासो पुढे पुढे चालता.
वॉटरप्रूफ हा.
बरोबर राईट साईडला गेलो.
पडलो तर गावाच नाही मात्र.
अरे देवा मित्रांनो, व्हिडिओ करूक जमत नाही, व्हावा होता.
ए वर नको, वर नको, आणि खोला.
चल त्या साईडीक चल. मित्रांनो, आता पुढे गेलो, आता परत पाटणा पुढे येत परत जाऊन. आता जाता मागे, मागसून परत येता पुढे. चुकलेल्यांका बघता आता. एक काडी पण चुकली मस्त मोठी साईजची.
त्याच त्याच जागेवर पुन्हा फिरलंस ना तरी मासे गावत राहतो.
हा हो, मार तू.
मग बघ.
आजचो मित्रांनो माशांचो लास्ट व्हिडिओ असा गावचो. उद्या गाडीत बसायचा असा.
ए उद्या चाललं.
हो, उद्या रात्री.
तुमच्याकडे आणि एक पिशवी आहे.
मित्रांनो अजून एक भेटलो असा ते का गौऱ्याक दिसलेलो हा.
थांब थांब थांब, तू पुढे येऊ नको.
मी नाही पुढे येतोय,
नाही रे.
पुढे गेलो. खूप असलं
ई पळालो कसो? शी दिसतच नाही रे, लढो येता.
तुका माहित खंय मारलंस तू. बघ खया तू बहिण मारो. मी इकडे बघते सुकरडेक.
थांब, अरे तू पुढे गेलस तर मग पाणी ह्या होताला. तू मागनाच चल.
मी येतोय मान, चल तू पुढे बाबा. एवढे भेटले, रक्ता बघा, रक्ता लागली होत. मित्रांनो हो बघा, अजून एक मारला ना गौऱ्यान. साईज साईज बघा, एक नंबर हा.
धर.
टाकते पिशवीत त्याका आता. हे बघा एवढे गावले असंच. हे बघा, आतमध्ये 10-12 झाले होत आणि त्यांच्या पिशवीत विशवीत असत. गौऱ्याना सुरू केला ना मारू. मळये मळये गँग.
पाण्याचो फोर्स तेवढो हा.
हो मित्र, अजून एक मारल्यान. साईज बघा काय हलवता सेफ्टी.
एक काडी चुकली ना,
एक काडी गावली मित्रांनो आणि एक काडी चुकली. चोचाईत गेले एकदम खोल पाण्यात.
एकदा चुकली. थांब थांब, उभो रो. काय हा पट्टो हा.
<laughs> मी पण बघतोय आपले माका दिसतात काय. एक काडी दिसली ती मारल्यान झनझनाव. हो हो हो, तो मग मित्रांनो दिसलो माका मोबाईलच्या बॅटरीत हल्लो. हो बघ, बघा मित्रांनो, साईज बघा, नॉर्मल हा, नॉर्मल साईज हा.
मारा रे आपणाक पिशी भरूची या.
मी मोबाईल चालू ठेवला, मला मोबाईल भंगतलो. 30% चार्जिंग हा मित्रांनो. 5 मिनिटाची व्हिडिओ बनतली असा, त्यात तुम्ही राजी होवा बघू.
शांततेत चालला ना प्रॉपर दिसता सगळं. हा मारू काय रे, लय मोठो ना.
मार तू मोठो आणि बारको.
पिसा पिसा
हा खूपच बघा, एक लाईव्ह मध्ये येलो. मी काडी बिडी आहात काय बघतोय मूळ काटात लपलेले.
पाणी ना लय तेज असता नी.
ह्या ह्या बरोबर आहे एवढं नॉर्मल. होय
आणि एक मळयो गमलो हा.
दिसलो मित्रांनो, मुळे तो बघा त्याका चुकवल्यान चुकवल्यान.
पाणी हलता रे, त्याच्यामुळे ना मारूक गावत ना.
चला जाऊया पुढे.